मित्रांनो, कातर खटावचं ओपन मैदान झालं, यामध्ये नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा, या कुठला बैल आहे हा?
हा मुंबईचा बैल आहे, स्वर्गीय किशोरानंदा पाटील आणि प्रवीण विराज ही विराज प्रवीण शेठ पाटील यांचा आहे, बोनोली यांचा आहे, पोलीस आहे.
होय. हां, हा, बोनवलीच आहे का?
हा पोलीस, यांचा पोलीस आहे.
होय. आणि तुमचं गाव कुठलं?
आम्ही गंगोती.
गंगोती. बैल गंगोतीला असतो का?
बैल गंगोतीला सांभाळाय असतो.
बरं, इथं पहिल्यांदाच पळावलाय का इथं काय?
नाही, ह्याच्या आधी पळाली होती महिन्याला.
होय. किती नंबर झाले?
2 नंबर केलता, लाडू बरोबर केलता.
कोणाबरोबर? बरं, म्हणजे हाय तीच गाडी आणली.
बोपर हाय तीच गाडी पळते.
होय. मुंबईत गाडी पळते का ही?
मुंबईत गाडी पळते की.
होय.
ह्या सीझनला एक शिर धरला नाही तो.
मग खान कुठला याचा? उजवी, डावी?
उजवा खांदा
उजवा, म्हणजे पब्लिक ना?
पब्लिक उजवा, आतनं पब्लिकनं कसा बी.
होय. आणि नियोजन हे कुणी केलेलं?
नियोजन शेटच करतात, प्रवीण शेट करतात, मेघनाथ शेट, प्रवीण शेट.
होय.
हां,
ही खरेदी कुठल्या बैलाची?
आणि ती त्यांनी तिकडूनच घेतलेला आहे, नाशिकवरनं.
हो का? नाशिकवरून. दाताला कसा?
सायदा ते असेल.
साई दाते आहे का? बरं, तुमच्याकडे असतो तू सांभाळाय. तुमचं नाव?
युवराज विरकर,
बरं, पूर्ण सांगा की कुठं गाव?
युवराज सदाशिव विरकर, राहणार गंगोती, माण, जिल्हा सातारा.
हां, तालुका? बरं बरं. आणि बैलाचं नाव आहे पोलीस.
पोलीस.
पोलीस का ठेवले पोलीस?
अरे काय माहीत नाही <laughs> त्यांनी काय ठेवले.
त्यांनी ठेवले का? बरं, ठीक आहे. बैलाचं नाव पोलीस. पोलीस आज लाडू बरोबर पळाला.
हां, हाय ते गाडी.
हाय ती गाडी. ड्रायव्हर?
हे सोमा ड्रायव्हर तरटप.
चालेल चालेल, ऑल the best. अजून एक नवीन चेहरा, काय नाव आहे ह्या नंदीचं?
बैलाचं नाव शिवा आहे.
शिवा.
हां, शिवा मुंबईचा आहे.
कुठला आहे शिवा हा? हम्म
निखिल शेठ बोहीर, देवीचा पाडा, राहुल शेठ चौधरी.
हम्म हम्म.
आणि बैल आपल्याकडे घाटावर सातारा रोडला असतो.
सातारा रोडला का?
हां, सातारा रोडला.
बरं, पायरा कोणी केलेला?
पैरा शेटणीच केलेला आणि शाहरुख शेटने.
मीच केलेला आणि शाहरुख शेटनी.
हां हां.
नियोजन सगळे हेच करतात, फक्त आपण सुचवलेलं.
कुठला बैल होता त्याच्याबरोबर?
गोपाल बाबा महाराज लक्षा.
लक्षा होता. बरं, हा बैल दाताला वगैरे कसा आहे काय?
दाताला जुळलेला आहे बैल, पूर्ण झाला आहे.
होय.
हां,
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही खांदी बैल पब्लिकनं पळतोय.
होय. बरं, ह्याच्या अगोदर इकडं तीन फेऱ्यात काय त्याचे विक्रम वगैरे राहिलेत?
तीन फेऱ्यात आत्ता बैला घाटावर आलेला पहिलंच मैदान आपलं पैशाला झालेलं, तिथं बैल आपला फायनलला राहिलेला सूरज काटेच्या चित्तरभर आदत वासराला.
हम्म हम्म.
एक विराज आपल्या बैलाचा 2 नंबर आहे. वडकीला बी आपलं 2 नंबर, 2च नंबर आहे.
होय. आणि ह्या पायऱ्याचं नियोजन ह्यांनी सांगितलं केलं, पण ही गाडी पहिल्यांदाच पळाली का ह्याच्या अगोदर पळालेली?
एक विराला आम्ही 2 नंबर केलेला ह्या गाडीनं.
एकविरेला पळालेली
ह्याच गाडीनं. बर. आणि ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आपला आप्पा ड्रायव्हर कारोंड्याचा.
बरं बरं. सातारा रोडात बैल असतो.
हां, सात
आणि मुंबईत कुठे असतो?
आपल्या घरी स्वतःच्या डोंबिवली देवीच्या पाड्यावरती.
नाही, ओपन कुठला पत्ता सांगा. बिनजोड प्रकारात काय काय ना विक्रम केलेत?
बिनजोड प्रकारात सगळ्यांची शर्यती केली आपण दोन्ही खांदी बाहेरनं.
बर,
बैल आतनं पळवत नाही आपण बिनजोडला.
आणि बैलाला पायऱ्यासाठी आम्ही खूप संघर्ष केला आहे, पण आम्ही बी असं एक नंबरातला बैल मागितला नाही.
जात हां बोला.
बैलानं काहीतरी करून दाखवलं असतं तर आम्ही एक नंबरातला बैल मागणार होतो. असेच आम्ही बैल घेऊन आम्हाला काहीतरी विक्रम करून दाखवायचा होता. आज मोठा अड्डा होता, बैलाला बी पायरा चांगला झाला आणि बैल फायनलला राहिला.
बर, संघर्षाच्या ह्याच्यात काय म्हणून नाकारलं जातं पायऱ्याला, काय सांगितलं?
संघर्षाच्या ह्याच्यात सगळ्यात जवळच्या मित्रांनी लय नाकारलंय, म्हणजे आज बैल देतो उद्या देतो, शेटनं सांगितलंय पळवायचं नाही, असं तसं लय लय संघर्ष आहे, लय लय संघर्ष आहे, लय.
लय संघर्ष आहे, पण आता आल झाला की गुलाल तर झाला.
गुलाल झाला. बैल पळतच होता, बैल आणल्यापासून पळत होता, पण आपण सांगू शकत नाही ना की बैल आमचा लय पळतोय. बैलांना काहीतरी करून दाखवायचं होतं, आज बैलांना करून दाखवलं.
बरोबर, करून दाखवलं की ऑटोमॅटिकली पैरा होणार, सगळ्या गोष्टी होणार. पुन्हा एकदा बैलाची ओळख सांगा, उजवीनं पळतोय डावीनं पळतोय ते सांगा.
बैल दोन्ही खांदी पब्लिकनं ठाम पळतो, बैलाची काही अडचण नाही.
बर, आणि नाव?
हां, नाव शिवा.
शिवा.
आणि बैला आमचा ग्रुप लय मोठा आहे, म्हणजे असं काय नाही की फक्त सातोडला, सातोडचा आमचा योगदादा असेल, योगेश फाळके, ही पुसेगावची पोरं असेल, नेरचा भैया, अक्षय मोरजे, आम्हाला एक साथ आहे चांगली.
बरं, जास्त वेळ घेत नाही कारण पळायला जायचं. गुलाल पात्र बैल झालाय, नवीन चेहरा शिवा,
धन्यवाद.
मोठ्या मैदानात नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा.
गोपाळबाबा महाराज म्हात्रे चिंचपाडा यांच्या नावाने लक्षा बैल पळतो, मुंबईवरचा आहे.
बर, आणि दाताला कसं आहे?
दाताला आता 6 दाते.
होय.
हां, ही संभाजीनगरची आहे.
कुठली खरेदी आहे? होय.
हो.
आणि ह्याच्या अगोदर कुठं कुठं गुलाला राहिलाय?
याच्या आधी आपण कोळ्याच्या मैदानामध्ये राहिलेलो, 3 नंबर केला होता तिथे. त्याच्यानंतर नागाच्या कुमठेला आपण 1 नंबर केला होता.
कोणाबरोबर?
नागाच्या कुमठेला आपण स्वामीमध्ये केला होता आणि कोल्हे मैदानाला पण आपण स्वामीमध्येच केला होता.
हां हां
एकविरेला आपण शिवामध्येच 2 नंबर केला होता. थोडक्यात एकदम आपली गाडी म्हणजे घासाघासीच झाली होती.
हां हां,
हां, त्याच्या औंधमध्ये हरण्यामध्ये आपण 3 नंबर केला होता.
मग चांगला आहे. नवीन चेहऱ्यापेक्षा बऱ्यापैकी स्थिरावतं इथं, म्हणजे मोठ्या मैदानात बैल राहतोय गुलाला.
हो हो, नक्कीच राहतो आहे. आणि तुमचा आशीर्वाद पण भेटला <laughs> सकाळी झाल्यानंतर एक ब्लेसिंग दिलं, त्याच्यामुळं एक कुठेतरी गुळाला आपल्याला मिळालं.
ऑल the best म्हणत नाही. बैल हा कसा आहे, बैल म्हणजे छुपा असला म्हणजे एवढा प्रसिद्धीच नसला पण बैल त्याच्या कामगिरीनं प्रसिद्ध होतोय. आता मोठ्या मोठ्या मैदानात यश मिळवतोय. आणि कातर खटावचं मोठं मैदान जिथं सगळे महाराष्ट्रातील बैल पळाले तिथं पुन्हा एकदा गुलालाच पात्र, ही खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच भाऊ, खूप मोठी गोष्ट आहे, कारण बरेच दिवस गुळाला आमचा निसटला होता आतून आणि सापडता सापडता आज तो सापडला. हे आपण मुले ही गोष्ट झाली.
आपण पायरा गेला होता
हां, आजचा पहिरा म्हणजे आजचं नियोजनच पूर्ण आपण मुलं घडून आलं.
आप्पा, कसा कुठला बैल
झालं व्यवस्थित, बैल पळतोय, काय नियोजन करावं लागतंय.
हां हां, पण पायरा कसा सापडला ते आणि कशा पद्धतीने?
नाही, त्यांची गाडी अगोदर पळालेली एकविरेला, त्यावेळेला 2 नंबर केलेला त्यांनी.
हां हां,
मग तीच गाडी पळवा म्हणलं आज.
तीच पण ही जोडी पळवावी हे तुम्हाला कसं सुचलं की?
आत्ता कारण बैल पळतोय पण त्याला पायऱ्या वाचून मार खात होता, गट काढायचा सेमीला मार खातोय. मग ती गाडी म्हणलं गुलालाला राहिलेली म्हटल्यावर तीच पळवा एकदा, पुन्हा एकदा बघूया काय होतंय.
चला, ऑल the best. पुन्हा एकदा बैलाची ओळख सांगा आणि बैलाला पळायला जायचे त्यामुळे थोडक्यात सांगा ओळख.
हा चिंचपाडा गावचा लक्ष बैल आहे, गोपाळबाबा महाराज म्हात्रे यांच्या नावाने हा लक्ष बैल पळतो.
बर, आणि पायरा होता?
आणि पैरा आपला शिवा होता डोंबिवलीचा.
चालेल चालेल, ऑल the best. जास्त वेळ घेत नाही, पण गुलाल पडलं, गुलाल अंगावर बैलाच्या पडलेला आहे कातर खटावच्या मैदानात.
धन्यवाद भाऊ.
All the best.
धन्यवाद भाऊ.
चालेल. कातर खटाव मैदानातील अजून एक नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा. कुठला आहे नंदी हा?
बोरचा दांगवडी.
दांगवडी. काय नाव आहे?
सर्जा.
होय, कुठं कुठं गुलाला राहिलाय?
गुलाल तसं लय बैलाचा 30-35 गुलालात, पण काय पायऱ्या वाचून अंधारातच आहे बैल.
होय, उजवीनं पळतोय डावीनं?
बोर भागात लय चर्चा आहे बैलाची. दोय खांदे बाहेरनं.
होय, बर. आणि पायरा कुठला होता आज?
पायऱ्याच तो पुसेगावचा बाबल्या म्हणून बैल आहे तो आता.
बर, कुणी केला पायरा?
पायरा काय आपल्या भावानंच केलता.
होय, ड्रायव्हर कोण होता याच्यावर?
ड्रायव्हर तो सोन्या ड्रायव्हर रामसवाडीचा.
बर. आणि बैलाचं कशा पद्धतीनं करिअर राहिलेलं आहे? 35 गुलाल म्हणजे मोठी संख्या
करिअर काय बैल पळतोय बोर भागात सलग गुलाल ते कायम.
हां हां
इकडं बी कोरेगाव म्हणा, परत हे कुमटे म्हणा, कुमट्यात तर सलग तीन तीन सीझन राहिलाय बैल.
हां हां.
एक एक नंबर केल्या तिथं.
मोठ्या मैदानात सांगा कुठं कुठं गुलाल झालाय?
मोठ्या मैदानात बोरमध्येच एक एक नंबर केल्यात बैलांना चांगलं.
बर, बोरमध्ये पळतो.
हा बोरमध्ये.
तुमचं नाव काय?
मुरुमकर, अमर मुरुमकर.
बर, नियोजन कोण करतं?
नियोजन भाऊ करतो, आबी तनपुरे.
अभि तनपुरे.
हा.
चालेल. बैलाचं नाव सांगा पुढे एकदा, पुन्हा एकदा.
सर्जा.
सरजा.
हा, दांगवडीकरांचा सर्जा.
बर बर.
सेर.
आणि पळाला बबड्या बरोबर, बबल्या बरोबर, सॉरी, बबल्या बरोबर पळाला.
हा बबल्या बबल्या. हा बबल्या. हा पुसेगावकरांचा बबल्या.
चालेल चालेल, ऑल the best.
हो ठीक.
नवीन चेहरा कातर खटावमधील, चेहऱ्याची ओळख.
चेहऱ्याची ओळख तुमच्याला माळशिरसमध्ये तुम्हाला झालेले.
हा.
छत्रपती संभाजीनगर, मोहन वाखुरे जिकठाण यांचा बाबल्या आदत वयापासूनच आपल्या नियोजनात पळत होता, आत्ता पण आपल्याच नियोजनात पळतो.
हम्म. हा हा. उजवीनं पळतोय.
दोन्ही खांदे आतनं त्याला बैलच लागत नाही.
हा. बर बर.
आत्तापर्यंत तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं मी, त्याला बैलच लागत राहिला.
हा, राहिला पण गुलालात राहिला
तिसरं मैदान आहे, तिसरं मैदान गोलालाचं.
सलग 3 नंबर.
परवा दिवशी मायणीत राहिला.
हम्म.
मायणीत आम्हाला खंड्याला आम्हाला सामना दिला.
हा
मग आकुड्यावर म्हणलं आमची आखी गाडी मारतो. म्हटलं ठीक आहे मारा.
हा.
आपली गाडी थांबवून ठेवली. आपली घरची गाडी पडली पतंग आणि बाबल्या मायणीत.
बर बर. ड्रायव्हर कोण होता?
परवा दिवशी ऋषी ड्रायव्हर होता आणि आज सोन्या ड्रायव्हर बोरचा. रामोसवाडी.
दाताला कसा आहे, जुळलाय?
दाताला चौसा आहे आत्ता.
चौसा आहे.
हां,
बर बर, चांगलं आहे, म्हणजे कंटिन्यू यश आहे.
यश आहे त्याला. त्याला बैल लागला खालची तळाला की मग त्यानं गाडी ओढून लावायची, बाकी नाही विषय. कारण आता आज सर्जानं चांगली साथ दिली त्याला. गटाला थोडी आमची गाडी 19-20 झाली, पण सेमीला सर्जानं तळ टाकला, त्यामुळे गाडी आमची चांगली पडली.
हा, चालेल चालेल चालेल. जास्त वेळ घेत नाही. All the best.
धन्यवाद. Thank you.
पुन्हा एकदा ना ओळख सांगायची.
Mohan Wakure, Chhatrapati Sambhajinagar, जिकठाण त्यांचा बाबल्या.
हा, कुठं असतो हा इकडं?
हा इथं कानरवाडी म्हणून गाव आहे, तिथं पांडुरंग माने त्यांच्या दावणीला बांधला, म्हणजे बांधायला आपला पतंग आणि बाबल्या दोन्ही बैल.
हा, आणि नियोजन तुम्ही करताय.
नियोजन मी पूर्ण करतो सगळं, तानाजी लावून, तानाजी लावून पुस्तक.
तुमचं नाव? चालेल चालेल, धन्यवाद, all the best.
Thank you.
कातर खटावचं जे ओपन मैदान झालं त्यामध्ये बैल एक नवीन चेहरा, सांगा चेहरा.
सोनगावकरांचा त्रिशूळ.
त्रिशूळ.
हा,
का दाताला कसा आहे?
आता सव्वा दात पडलाय.
होय, सव्वा दात. उजवीनं पळतोय, डावीनं?
दोन्ही खांदी बाहेरून.
बाहेरनं.
हा,
बर, पायरा कोणी केला होता हा?
पायरा आमचे मयूर ड्रायव्हर कारीचे आणि ते सागर भाऊ.
हा, सांगा बा, ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिचनेर.
होय, पेडगावात बी राहिलेला ना?
हो, राहिलेला.
कितवा नंबर केलेला?
एक नंबर तासा गाडी होती, 9वा क्रमांक.
हां, म्हणजे मोठ्या मैदानात गुलालात राहतोय.
हो, राहतोय.
बरं, महाराज आलाय. महाराज बऱ्यापैकी माहिती आहे, नवीन चेहरा नाही, चांगल्या चांगल्या बैलावर पळालाय. सांगा. बोला बोला तुम्ही.
सगळ्या बैलांच्या बरोबर पळाला आहे. बकासूर, लखन, दोरले, हरण्या, आता ह्यो आमचा तांडव, ह्या सगळ्या बैलांच्या बरोबर पळाला आहे.
सगळं. हां, मोठ्या मोठ्या मैदानात मोठं यश. हां हां, हे मोठं, हां, हे एवढ्या मोठ्या मैदानात पहिल्यांदाच यश का?
त्रिशूळ आहे.
म्हणजे सगळे जिथं बैल आले तिथं.
हा, म्हणजे आता मधला काय अडचणीचा गेला थोडा, आता आज गाडी फायनलला राहील.
सांगा की बैल कोणाचा आहे काय?
बैल हा जिगरी ग्रुप अमरावती,
आणि इथं कोणाकडे आहे
हे आपल्याकडे सागर पवार आणि भैरव ग्रुप सुरली,
सांगा की पूर्ण नाव तुमचं. सुरली, कुठली सुरली?
सुरली कडेगाव सुरली आमच्याकडे बैल असतो.
बर, तुमच्याकडे असतो बैल. चालेल. पैरा कोणी केला हा?
पैरा मी आणि ते ड्रायव्हरांनी आमच्या केला.
चालेल चालेल, ऑल the best. जास्त मी वेळ घेत नाही कारण पळायला जायचं असतं. महाराज आणि येतं त्रिशूळ. धन्यवाद, ऑल the best.